नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. युवतींच्या मार्गदर्शनासाठी इस्कॉन मंदिराच्या माध्यमातून इस्कॉन गर्ल्स फोरम हा उपक्रम राबविला जात असून या उपक्रमाचा युवतींना मोठा लाभ होणार आहे. इस्कॉन गर्ल्स फोरममध्ये प्रशिक्षण घेतलेल्या इयत्ता 10वी व 12वीमधील गुणवंत विद्यार्थिनींचा इस्कॉन मंदिराच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जीवन जगताना येणाऱ्या प्रत्येक अडचणींवर अध्यात्माद्वारे कशा पद्धतीनं मात करता येऊ शकते व आपले जीवन ताणतणावापासून कसे दूर राहील यासह सामाजिक व कौटुंबिक जीवनासंदर्भात युवतींना मार्गदर्शन केले जाते. आजच्या सत्कार समारंभाप्रसंगी शिक्षणाच्या विविध संधी संदर्भात श्री संदीपानी अकॅडमीचे संचालक के बालराजू यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केलं. तर इस्कॉन मंदिराच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या या उपक्रमासंदर्भात आशा पुष्कर दुबे यांनी अधिक माहिती दिली.
मी आशा पुष्कर दुबे, आध्यात्मिक नाव माझं अंतरात्मा देवीदासी आहे. मी जिल्हा रुग्णालय अहमदनगर येथे परिचारिका या पदावर कार्यरत करते आणि मी माझं भौतिक जीवन सांभाळून आध्यात्मिक जीवनामध्ये पण मी प्रयत्न करते आहे की स्वतःला ग्रो करण्याचा, जेणेकरून मी शारीरिक मानसिकरित्या स्टेबल राहील. आणि तोच प्रयत्न मी करते आहे की युवा पिढी जी आहे, मी स्वतः बालरोगतज्ञ परिचारिका आहे, लहान मुलं जे आहे त्यांना त्यांची परिचर्या करण्याचं काम माझं आहे. या नवीन पिढीला जे आहे आजच्या युगामध्ये आध्यात्मिकतेची खूप गरज आहे. तर ज्याप्रमाणे मला जे काही मिळाले ते मला या नवीन पिढीला द्यायचं अशी माझी इच्छा झाली आणि इस्कॉन अहिल्यानगरकडनं मला तशी ऑफर मिळाली की मी युवतींना मार्गदर्शन करावं. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सप्टेंबर 2022पासून इस्कॉन गर्ल्स फोरम हे इस्टॅब्लिश केलेलं आहे आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जवळपास 100 मुली आमच्याशी कनेक्टेड झालेल्या आहे. बऱ्याच मुलींचं आध्यात्मिक बरोबर भौतिक ग्रोथ पण आम्ही कशी होईल हे बघतो. प्रत्येक मुलींना त्यांच्या आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नावर आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो की जेणेकरून त्या त्यांचं चारित्र्य चांगलं ठेवू शकेल, त्यांचं करिअर त्या चांगलं ग्रोथ करू शकेल आणि त्यांच्यामध्ये नम्रता येऊ शकेल. प्रत्येक संडेला आम्ही प्रोग्राम घेतो. पहिल्या रविवारी आम्ही त्यांना फिलॉसॉफिकल क्लास देतो. दुसऱ्या रविवारी आम्ही त्यांना वेगवेगळ्या कला शिकवतो की ज्या मुलींसाठी खूप गरजेच्या आहे. तिसऱ्या रविवारी चेतना फेस्टिवल असतो की जे त्यांच्या आयुष्याशी निगडीत विषयावर आम्ही चर्चा करतो. स्ट्रेस मॅनेजमेंट असेल, टाईम मॅनेजमेंट असेल, स्टडी टेक्निक असेल या विषयावर. आणि चौथ्या रविवारी आम्ही त्यांना कुकिंग क्लास घेतो की जे की मुलींसाठी खूप गरजेचं आहे आणि विवाहानंतर पण मुलींनी कशा पद्धतीने आपलं आयुष्य चांगलं जगलं पाहिजे यासाठी पण आम्ही त्यांना विशेष मार्गदर्शन करतो. तर माझं सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्या युवती ज्या आहेत आणि त्यांचे जे माता पिता आहेत, तर त्यांनी या इस्कॉन गर्ल्स फोरमशी इस्कॉन अहमदनगर अहिल्यानगरला जोडावं अशी मी त्यांना विनंती करते.
इस्कॉन मंदिराच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या या सामाजिक उपक्रमाचा जास्तीत जास्त युवतींनी लाभ घ्यावा असं आवाहन करत इस्कॉन मंदिराचे गिरिधारी लाल यांनी गुणवंत विद्यार्थिनींच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
हरे कृष्णा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन अहिल्यानगर की ओर से हम यहाँ पे अलग अलग कार्यक्रम करते हैं और विशेषतः जो युवा लड़कियाँ हैं उनके लिए भी एक अलग सा सेक्शन हमारे यहाँ है, जिसमें जो लड़कियाँ हैं आजकल के, उनको अच्छा अपना चरित्र कैसे बनाना है इसके बारे में मार्गदर्शन किया जाता है और साथ ही साथ उनको घर में रहने के लिए अलग अलग जो स्किल्स आवश्यक होते हैं उस स्किल्स का भी हम ट्रेनिंग देते हैं. जैसे यहाँ पे हर रविवार को उनके लिए कार्यक्रम होता है, उस कार्यक्रम में अलग अलग रविवार को हम उनका अलग अलग विषयों के ऊपर मार्गदर्शन हमारे माताजी लोग करते हैं, जिससे वो आगे जाके अच्छे गृहिणी बन सके और अच्छे देश के नागरिक बन सके, अच्छे भगवान के भक्त बन सके. तो ये हमारा उद्देश्य है. और आज इनमें से कुछ लड़कियों को हमने कुछ पारितोषिक वितरण भी किया है इसकी ओर से. तो आपके संपर्क में भी जो युवा लड़कियां होंगी तो उनको भी इस इस्कॉन के इस लड़कियों के कार्यक्रम में उनको जोड़ सकते हैं. हरे कृष्ण.
हरे Krishna.
Will power, people talk about this, that हमें इच्छा शक्ति होनी चाहिए, दृढ़ शक्ति होनी चाहिए, डिटर्मिनेशन होना चाहिए, so many qualities people talk.
माझं नाव मयुरी लुटे आहे. मी आज इस्कॉन अहमदनगरमधून बोलते आहे. तर आज चेतना फेस्टिवल झाला, जे IGF ISKCON girl forum ह्याच्यातून. So आज harmonising the spiritual world life असा एक नावाचा लेक्चर झाला.
लेकिन वो क्या कोई दवाई खा के या कोई मेडिसिन लेके वो क्वालिटीज आते हैं?
त्यात खूप काही अशा नव्या नव्या गोष्टी समजल्या आम्हाला, जे कनाई गोविंददास प्रभूजींनी सांगितल्या.
नो, वो सब स्पिरिचुअल पाथ को फॉलो करने से आते हैं.
जसं की आपल्या लाईफमध्ये एक bona fide गुरु पाहिजे, जो आपल्याला पुढे भक्तीत नेऊ शकतो.
That is so that's why spirituality is needed. Now one may say, well, we can practice this in old age.
किंवा मग म्हणू शकतो आपण की आपल्या लाईफमध्ये एक Foundation build पाहिजे काहीतरी, सो ते म्हणू शकतो.
Why now? Why now? We can practice it in the old age.
किंवा मग जेवढं पण आपण म्हणजे जे पण करतोय आपण आज आपल्या भौतिक जीवनात पण, तर ते आपण कृष्णाला किंवा भगवंतांना सेंटरला घेऊन, त्यांना सोबत घेऊन आपण सर्व करायला पाहिजे, हे असं कळलं.
But as we said, building बनाने से पहले फाउंडेशन बनाना पड़ता है, उसके बाद बिल्डिंग बनती है. हम ऐसा नहीं बोल सकते बिल्डिंग पहले बना लेंगे बाद में फाउंडेशन बनाएंगे.
आणि त्यानंतर हे 10th आणि 12th हे जे आत्ता बोर्ड्स एक्झाम झाले किंवा JEE NEET he exam ज्यांनी ज्यांनी क्रॅक केली त्यांच्यासाठी felicitation केलं त्या.
That would be foolishness. That's why we are really grateful to all of you for taking out your time and coming here. And please do come whenever you would be.
आणि आता Prabhuji lecture देत आहेत. so Hare Krishna.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi.